जामखेड तालुक्यामध्ये अवैध धंद्यांना ऊत आला आहे. दिवसेंदिवस तालुक्यामध्ये गुन्हेगारी वाढत आहे. या सर्व गोष्टींवर नियंत्रण ठेवण्यामध्ये जामखेड पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक महेश पाटील पूर्णपणे अपयशी ठरलेत. याबाबत वृत्त प्रसारित करून सत्य परिस्थिती जनतेसमोर उजेडात आणली आणि मग पोलीस निरीक्षक महेश पाटील यांना तालुक्यातील धंदे बंद आहेत असं जनतेला दाखवणं गरजेचं झालं. मात्र खरोखरच सर्व अवैध धंदे बंद केले तर मग या सर्वांच्या हप्त्यापासून मिळणारे एवढे प्रचंड उत्पन्न बंद होणार. त्यामुळे महेश पाटील यांनी अवैध धंदेवाल्यांबरोबर एक नवं नाटक सुरू केले. अवैध धंदेवाल्यांना फक्त दमदाटी करायची, त्याला धंदा बंद कर असं सांगायचं आणि पुन्हा आतून त्याला गुपचूप चालू ठेव असं पण सांगायचं, असं सुरू आहे. म्हणजेच महेश पाटील यांनी अवैध धंदेवाल्यांना मारल्यासारखं करत आहेत आणि अवैध धंदेवाले ओरडल्यासारखं करतायत. मटका जुगाराचे क्लब आणि बाजारच्या दिवशी झटपट मटका या अवैध धंद्यांना जामखेडमध्ये नुसतं उतालाय आणि हे सर्व धंदे पोलीस निरीक्षक महेश पाटील यांना चोरून लपून का होईना जिवंत ठेवायचे आहेत असंच दिसतंय. अवैध धंदे बंद झाले तर मग हप्ता बंद होईल. मग एवढी शक्ती पणाला लावून आपण आपली बदली जामखेड पोलीस स्टेशनला करून घेतली आहे, मग त्याचा उपयोग काय? पोलीस निरीक्षकांनी अवैध धंदे आणि गुन्हेगारीवर नियंत्रण आणायचं सोडून बाजारपेठेतील व्यापारी, हॉटेल चालक, पानटपरीवाले यांनाच कायद्याचा बडगा दाखवून त्रास द्यायला सुरुवात केली. जिल्हा पोलीस प्रमुख आणि जिल्हाधिकारी यांनी संपूर्ण नगर जिल्ह्यामध्ये अवैध धंदे बंद आहेत अशी ग्वाही दिली आहे. परंतु जामखेडमध्ये मात्र सर्व धंदे पोलीस निरीक्षक पाटील यांच्या आशीर्वादानं बिनदिक्कतपणे सुरू आहेत. वाढती गुन्हेगारी आणि अवैध धंदे यावर नियंत्रण ठेवण्यामध्ये पूर्णपणे ते अपयशी ठरल्यामुळे त्यांची येथून उचलबांगडी केल्याशिवाय दुसरा कुठलाच पर्याय उरलेला नाही. त्यामुळे त्यांची तातडीनं बदली करण्याची मागणी जामखेडकरांच्या मुखातून होत आहे. दरम्यान जामखेड शहर आणि तालुक्यात मटका खुलेआम चालू आहे. याबाबत वृत्त प्रसारित होताच सर्व मटका चालकांनी मटक्याचे आकडे फोनवर ऑनलाईन पद्धतीनं घ्यायला सुरुवात केली आहे. असा वेगळा मार्ग काढला असल्याचं एका मटका एजंटाकडून समजतं आहे. S9 मीडियासाठी प्रतिनिधी नासिर पठाणसह अशोक निमोनकर, जामखेड.